नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj forty ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या बायांना ठोकताना खूप मजा येते? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे जाड बायांना ठोकताना मजा येते. प्रश्न पुढचा आहे, भारतात सर्वात जास्त चाललेला चित्रपट कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Baahubali, B Pushpa, C Sholay, D Animal. मित्रांनो, जर प्रश्नाचं उत्तर तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी शोले. प्रश्न पुढचा आहे, काम करताना महिला डोळे बंद का करतात? प्रश्नाचे उत्तर आहे आनंद घेण्यासाठी महिला डोळे बंद करून घेतात. प्रश्न पुढचा आहे, कशाच्या बिया भाजून खाल्ल्यावर कॅन्सर आजार बरा होऊ शकतो? ए काजू, बी बदाम, सी फणस, डी भोपळा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी बदाम. प्रश्न पुढचा आहे, किस करत असताना मुली डोळे का बंद करून घेतात? प्रश्नाचे उत्तर आहे जास्त मजा घेण्यासाठी मुली डोळे बंद करून घेतात.